आणि दोन नाही, अठरा हजार श्लोकाचं असणार हे भागवत पुराण आहे. याच्या पुढं सांगितलं नारद पंचवीस हजार श्लोकाचा असणार आहे. पुढं वर्णन केलं मार्कंडम नव वाहन्नम च, नऊ हजार पुराणाचं मार्कंडे पुराण. पुढं वर्णन केलं आहे वान्नम च दशपंच चतुःशतम म्हणजे अग्निपुराण पंधरा हजार चारशे श्लोकाचा असणार हे अग्निपुराण आहे. पुढं वर्णन केलेलं आहे चतुर्दश. पुढं वर्णन करत असताना सांगितलं चतुर्दश हे जे असणारे जे पुराण आहे त्या चतुर्दश पुराणामध्ये सुंदर स्वरूपामध्ये वर्णन केलं चौदा हजार श्लोकाचं. आता पुढं अग्निपुराण झालेलं आहे, त्याच्यानंतर लिंग पुराण असेल, वामन पुराण असेल, त्याच्या पुढं असणारं कूर्म पुराण असेल, याची वेगवेगळी असणारी श्लोकसंख्या सांगितली. पण याच्या पुढे एक वर्णन केलं आहे, एवढे जरी पुराण असतील तर हे निवृत्त होण्याकरता हरीचं वर्णन करतात चार लक्ष श्लोकामध्ये. पण त्यांच्याकरता एकच सांगितलं आहे, तुम्हाला जर निवृत्तच व्हायचं असेल तर तेवढं वर्णन करण्यापेक्षा फक्त निवृत्तीनाथ महाराजांचं वर्णन करा, तुम्ही सुद्धा असणारे निवृत्त होतील. आणि याच्या पुढे एक सांगतो, सुंदर स्वरूपामध्ये वर्णन केलेलं आहे, निवृत्तीनाथ महाराजांची ख्याती शरीराच्या आतमध्ये सुद्धा आहे आणि बाहेर सुद्धा आहे. आतमध्ये कशी आहे? आपल्या शरीरामधलं असणारं जे चैतन्य आहे का नाही, जे ब्रह्मचैतन्य आपण जे म्हणतो आपल्या शरीरामध्ये आहे, हे जे चैतन्य आहे आपल्या शरीरामधलं, हे चैतन्य म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, हे चैतन्य म्हणजेच निवृत्तीनाथ महाराज आहे. तुम्हाला कसं काय? अहो निवृत्तीनाथ महाराज हे चैतन्य म्हणजे कसं, सर्वा घटी राम देहादे, म्हणजे निवृत्तीनाथ महाराज आणि भगवान शंकर अलग नाहीत, आणि भगवान शंकर आणि भगवान विष्णू मात्र अलग नाहीत. म्हणून शरीरामध्ये सुद्धा निवृत्तीनाथ महाराजच. सगळ्या चराचरामध्ये जे जो मला वस्तू दिसते त्या प्रत्येक वस्तूमध्ये सुद्धा असणारे निवृत्तीनाथ महाराजच आहेत. म्हणून या ठिकाणी नाथराय वर्णन करतात, जर तुम्ही निवृत्तीनाथ महाराजांना जर पाहिलं रे पाहिलं तर सगळ्या असणाऱ्या या बाबतीमध्ये तुम्हाला सुखाची असणारी शांती प्राप्त होईल. अभंगाचं शेवटचं चरण.
एका जनार्दने
या निवृत्ती
एका जनार्दने
एका जनार्दनी पाहिले निवृ पाहताची निवृत्ती, पाहताची निवृत्ती,
एका जनार्दने
पाहताची निवृत्ती.
एका जनार्दने पाहता.
ओ एका जनार्दनी पाहताची निवृत्ती, एका जनार्दनी पाहता ज्योती.
होय सर्व शांती निवृत्ती नामे, होय सर्व शांती निवृत्ती नामे, संसार सार सार
निवृत्ती संसार सारा सार होती.
सार.
होय सर्व निवृत्ती नामे, होय सर्व शांती संसार सारा सार.
एक निवृत्ती नाम दाता, नाम दाता, वेद निवृत्ती नाम दाता, वेद निवृत्ती नाम दाता, वेद निवृत्ती नाम दाता, वेद निवृत्ती, वेद निवृत्ती.
वेद निवृत्ती नाम दाता. वेद निवृत्ती वेद वेद निवृत्ती नाम दाता.
नाम नाथराय वर्णन करतात, एका जनार्दनी पाहताची निवृत्ती <clears throat> होय सर्व शांती निवृत्ती नामी. म्हणजे आपली जी आशापाश वगैरे सगळे जे आहेत का नाही, सगळे खुंट पावतात त्या ठिकाणी, अजिबात काही आशापाश राहत नाही. आणि सगळ्या ज्या काही आपल्या अपेक्षा आहेत त्या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या निवृत्ती होतात. पण आपण एकच करायला पाहिजे, निवृत्तीनाथ महाराजांचं नाव घेतलं पाहिजे. आता याच्या पुढं आणखी एक महिमा सांगतो, माझं जेवढं पाठ केलं तेवढं भांडवल संपलं असं जाहीर करतो बरं का. आता ऐका, <clears throat> विको थोडा जास्त झाला, विको कमी करा. एक आताच्या बाबतीमध्ये जर आपल्याला वर्णन जर करायचं म्हटलं तर निवृत्तीनाथ महाराजांची जी समाधी आहे ना, ती समाधी आता कुठं आहे? त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी. पण नाथरायांनी त्यांचा आणखी एक महिमा सांगितलेला आहे त्यांच्या प्रमाणामध्ये.
त्र्यंबकेश्वरी किंवा त्र्यंबक शिखरी जीवनमुक्त तुम्ही. तुम्ही कुठं आहेत? त्र्यंबक शिखरी जीवनमुक्त तुम्ही. पण त्याच्या पुढलं प्रमाण आहे का आता? नाथाचे ते धामी, परत ऐका, नाथाचे ते धामी गुप्त रूप. लक्ष करा बरं का, प्रमाण कसं आहे ते. त्र्यंबक शिखरी जीवनमुक्त तुम्ही, पण नाथाचे ते धामी गुप्त रूप. म्हणजे निवृत्तीनाथ महाराज पैठणच्या ठिकाणी गुप्त रूपानं आहे, ते कुणाला सुद्धा दिसत नाहीत. ज्याला पाहायचं असेल ना तर त्याला त्याचा त्याचा सुद्धा तसा महिमा पाहिजे बरं का. त्याला हे कुणालाही दिसत नाहीत अजिबात. आपल्याला दिसलं तर कोण दिसतात? कीर्तन सुटल्याच्या नंतर घराकडे जाताना साप बाय दसू नका, दसू <laughs> असं असं होतं बरं का. हां हां. आणि लय साप नाही दिसला आपल्याला तर आपल्याला कमीत कमी एखादं भूत दिसतं. आ बस. हा, म्हणजे आपल्याला तेवढा आपला महिमा नाही बरं का दिसण्याकरता. आपण तसं संत बनायला पाहिजे. त्याच्यानंतर गुप्त रूपानं असलेले निवृत्तीनाथ महाराज सुद्धा आपल्याला दिसतील. म्हणून या ठिकाणी झालेली सेवा तुम्ही संत मायबाप तुमच्या चरणी या ठिकाणी मी समर्पित करून या ठिकाणी माझं जेवढं पाठ केलेलं भांडवल होतं तेवढं आता हे संपलेलं आहे. सगळ्यांनी एकदा माऊलीचं भजन करा. अ ज्ञानेश्वर माऊली ज्ञान.